नमस्कार मंडळी, आज मला राहून राहून दाभोळकरांची आठवण येते. माझं मन असं बोलतंय की परत या, परत या, दाभोळकर परत या. कारण आज महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने एकंदरीत काळ्या आणि पांढऱ्या जादूचा प्रभाव सुरू झालेला आहे ते बघून कुठेतरी दाभोळकर यांनी परत यावं आणि ही जी काही सगळी अंधश्रद्धा पसरलेली आहे ती सगळी नष्ट करावी असं मला सातत्याने वाटतंय. ही काळी जादू की पांढरी जादू तेही मला माहित नाहीये, पण समजून चालू आपण की ही काळी जादू आहे आणि या काळ्या जादूचा प्रभाव इतका प्रचंड आहे की आज प्रत्येकाच्या मुखी त्याच जादूबद्दल बोललं जात आहे. का असं होत आहे हो? दाभोळकर यांनी अंधश्रद्धा निर्मूलनासाठी महाराष्ट्रात फार मोठं काम केलं, पण दाभोळकर गेले मात्र अंधश्रद्धा तिथेच होती आणि तिथेच आहे. मग ते काम कमी पडलं का की काळी जादू ही राजकारणाची एक नवीन पद्धत निर्माण झालेली आहे. मागच्या काही दिवसांपासून उबाठा सेनेचे खासदार संजय राऊत सातत्याने ओरडतायत, काळी जादू झाली आहे, काळी जादू झालेली आहे. ही काळी जादू थेट मुख्यमंत्र्यांवर म्हणजे पण आश्चर्य आहे. आता मुख्यमंत्र्यांवर म्हणजे राज्याच्या प्रमुखावर जर ही काळी जादू होणार असेल तर त्याबद्दल गांभीर्याने विचार करायला नको का? कारण महाराष्ट्र हे पुरोगामी राष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचं राज्य आहे, प्रदेश आहे आणि या प्रदेशामध्ये, या राज्यामध्ये काळी जादू होणं म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलनाचा जो कायदा या राज्याने केला त्याला थेट हरताळ फासणार आहे. आता कायदे कोण करतं सांगा मित्रांनो, कायदे कोण करतं? निश्चितच हे राज्यकर्ते करतात, विधिमंडळात कायदे होतात, तुम्ही आम्ही निवडून दिलेले प्रतिनिधी कायदे करतात. त्यांनी हा अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदा केला आणि त्याच महाराष्ट्रात त्यांच्यावरच काळी जादू होत असेल तर ही गंभीर समस्या नाही का? संजय राऊत म्हणाले की कामाख्या मंदिरामध्ये जो काही रेड्याचा बळी दिला त्याची शिंग वर्षा बंगल्यावर आणून पुरलेली आहेत आणि म्हणून देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर राहायला जात नाहीयेत.
तिथे दुसरीकडे रामदास कदम यांनी सांगून टाकलं की उद्धव ठाकरे यांनी ज्या वेळेस वर्षा बंगला खाली केला तेव्हा तिथे लिंबू मिरच्या मिळाल्या. अशा पद्धतीने एकमेकांवर काळ्या जादूचा परिणाम लोक करत असतील, होत असेल तर ही फार मोठी गंभीर बाब नाही का? ही काळी जादू कोणी आणली? संजय राऊत यांचं ऐकायचं तर एकनाथ शिंदे त्यांच्या 40 आमदारांसोबत कामाख्या मंदिरात गेले होते आणि तिथून महाराष्ट्रात काळी जादू सुरू झाली असं संजय राऊत म्हणतात. अर्थात संजय राऊत यांना आपण केलेले काळी कृत्य दिसत नाहीत, मात्र दुसऱ्याची काळी जादू ही मात्र त्यांना दिसते. त्यामुळे मला प्रश्न पडलेला आहे की संजय जादू हेच केवळ मांत्रिक आहेत का? कारण असं म्हणतात की काळी जादू ही केवळ मांत्रिकालाच दिसते, कोणीतरी अघोरींना दिसते. त्यामुळे संजय राऊत हे स्वतः मांत्रिक झाले आहेत का, अघोरी झाले आहेत का? त्यातच काही दिवसांपूर्वी संजय राऊत यांनी सांगितलं की ते कुंभमेळा त्याच्याबद्दल टीका केली. अरे, संजय राऊत जर तिथे डुबकी मारून आले नसतील तर त्यांना ही काळी जादू की पांढरी जादू हे कसं कळणार? संजय राऊत बोलले, त्याला रामदास कदम यांनी उत्तर दिलं की खुद्द मातोश्रीवर काळी जादू चालते. आता ही काळी जादू कुठली याचाही शोध घेतला गेला पाहिजे. आणि मग हा सगळा शोध घेताना तुमच्या आमच्यासारखी भोळी भाबडी जनता ही या काळ्या जादूच्या प्रेमात तर पडणार नाही ना, असाही प्रश्न निर्माण होतो. कारण सगळ्यात मोठा जादूगार जर कोण असेल तर तुम्ही आणि आम्ही आहोत, हो की नाही? तुम्ही आणि आम्ही खरे जादूगार आहोत. आपण ठरवलं तर कोणाला सत्तेत बसवायचं, कोणाला खाली खेचायचं हे आपण एका क्षणात करू शकतो. आणि तो क्षण म्हणजे ईव्हीएमचं बटन दाबणं. आणि आपण ते केलं, तुम्ही आम्ही केलं, विधानसभा निवडणुकीत केलं. आता ही काळी जादू की पांढरी जादू हे मात्र संजय राऊत असतील किंवा रामदास कदम असतील त्यांना दिसलं नाही का? मग प्रश्न असा आहे की काळ्या जादूबद्दल बोलणारे ही सगळी मंडळी नेमकं मूळ जादूगारालाच विसरली का?
असो, तो त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी कोणाला लक्षात ठेवावं, कोणाला विसरावं हा त्यांचा प्रश्न आहे. पण एक गोष्ट नक्की आहे की आपण जादूगार आहोत, आपण सर्वस्व आहोत आणि आपल्याला ओळखायलाच हे लोक विसरतात. त्यावेळेस म्हणावंसं वाटतं की खरी काळी जादू ही त्यांच्यावरच झालेली आहे, त्यांच्यावर झालेली आहे. महाराष्ट्र हा पुरोगामी आहे आणि पुरोगामी महाराष्ट्र म्हणून त्याचे गोडवे सातत्याने गायले जात आहेत. तर दुसऱ्या बाजूला संजय राऊत यांच्यासारखी माणसं अजूनही काळ्या जादूचा आधार घेत आहेत. अशा वेळेस या सगळ्यांचे कान उपटायला पुरोगामी नेते कुठे आहेत? त्यांनी पुढे यायला नको का? अहो, तुम्ही अंधश्रद्धा पसरवताय, त्याचं निर्मूलन करायला नको का? शरद पवार हे स्वतःला पुरोगामी नेता म्हणतात, ते तर मंदिरात पण जात नाही, खुद्द त्यांनीच सांगितलेलं आहे. आणि ते पवार त्यांच्या शिष्याचे किंवा अर्थात शिष्य कोण आहे तुम्हाला माहित असेल, संजय राऊत, कारण राऊतच सांगतात की मी पवारांचा शिष्य आहे. मग पवारांसारखे नेते हे संजय राऊत यांचा आता कान का ओढत नाहीयेत? कान का ओढत नाहीयेत? दुसऱ्या बाजूला काळी जादू काळी जादू ओरडताना या काळ्या जादू करणाऱ्या मांत्रिकांवर अंधश्रद्धा निर्मूलनाच्या कायद्याअंतर्गत कारवाई का होत नाहीये? एकंदरीत सगळं सस्पिशियस आहे, सगळं सस्पिशियस आहे आणि त्याचा छडा केवळ आणि केवळ दाभोळकर लावू शकतात. आणि म्हणून मी म्हणतोय की परत या, परत या, दाभोळकर परत या. आणि महाराष्ट्र जो अंधश्रद्धेमध्ये गुरफटत चाललाय त्या महाराष्ट्राला त्यातून बाहेर काढा. तुम्ही म्हणत असाल ना, परत या परत या, दाभोळकर परत या, बोला बोला, नक्की बोला, कारण त्याशिवाय महाराष्ट्रातली ही अंधश्रद्धा जाणार नाही. अर्थात महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा मांत्रिक जादूगार किंवा काळी जादू करणारा आहे जर कोण असेल तर तुम्ही आहात, आणि तुम्हालाच ओळखलं गेलं नाही यात खरी गंमत आहे. ही गंमत तुमच्याकडे ठेवून द्या, कोणाला सांगू नका. मी आता थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.